पाटी पूर्णपणे लावून झालेली आहे आणि ही पाटी कशी लावली चला स्टार्टिंगपासून बघू. Oh hi everyone, welcome back to my new vlog video. आज मी चाललो आहे शेतावर. रोजच शेतावर जातो, बट आज स्पेशल मी व्लॉग काढायला चाललो आहे आणि त्याच्यात काम पण करेन. सो हा माझ्या मागे शेत बघू शकता, पूर्ण भरलेलं आहे आणि त्याचे तिकडं पण मागे शेतं आहेत, ती पण बरीच भरल्यात. आणि त्याच्यामुळे इकडची जी आवणी आहे ती आमची तशीच राहिले. काल खणायला गेलेलो नदीवर नाही, सॉरी, नदीची काठची जी शेतं आहेत ना, तर पाऊस जास्त होता त्याच्यामुळं काल मी व्हिडिओ शूट केला नाही. तुमची आवणी आटपली असेल, आमची अजून आहे. हो गायज, पावसाला लय बेकार सुरुवात झालेली आहे. हे शेत आहे, इथं एवढं मूठ टाकलं ना, इकडं पण सगळी शेतात शेतं आहेत ना. आमचं या शेत एक आहे, दोन आणि एक तिकडे आहे, तीन शेतं आहेत. जादू एकाला आहे, या जादूंचा मेन माणूस आहे, बाकी जादूंचा. हा तर आता मी एवढंच मोठं एक हातात घेऊन चालला, कारण माझ्या एक हातात कॅमेरा आहे. शेतातला जो पाणी आहे तो डोफा डोफा पाणी आहे. तो बघा, थोडं माझं डोफं जातं. हे चिखल दाखवतो तुम्हाला थोडासा. शेतातला चिखल तुम्ही कधी बघितला नसाल ना, हे काय बघा. तर आता लावायला सुरुवात करू ना. पाऊस पण हवामान खात्याच्या अनुसार पाऊस पण सुरूच आहे. अजून किती दिवस सुरू राहील काय माहिती नाही, सांगता नाही येत, बट सुरूच आहे पाऊस. शेत लावायच्या अगोदर हे असं बाण बेणं करावं लागतं, जेणेकरून पुढं आपल्याला त्रास नाही येणार. असं शेतात पण नाचायला लागतंय. विषय काय आहे, या ट्रॅक्टरने चिखल केला या शेताचा. म्हणजे आता बहुतेक शेतांचा ट्रॅक्टरने चिखल करतात, बैलांचा जमाना गेला. मग बैलांच्या जागेवर आता आपल्याला असं तुडवायला लागतंय, बरोबर का नाही? बरोबर. एक चूड लावून नदीकाठचे पहिले शेताचा पहिला वग लावलाय. दोन वग लावून ना नाश्ता करायला आलोय आता, कारण की ना नाश्ता करणं भाग आहे, नाहीतर पुढचा काम आपला कंटिन्यू होणार नाही. इथं एनर्जी पण पाहिजे ना. शेतावर नाश्ता करायला या शाकाहारी सोबत मस्त <coughs> जेवण करू आता शेताच्या बांधाला उभा राहून.
A few moments later.
हो गाईज, एवढा जोराला पाणी लागलं नाही. बैला बघ कशी उभारल्यात, तुम्हाला बैला दाखवतो. हे कोणती गाय आहे, गाय.
या सगळ्या आहेत ना, या गाईच गाई आहेत. तिकडं बघा, तिकडं कसा दिसतंय, एकदम भुरा भुरा दिसतंय ना. तिकडून बारकासाच ओहल, तो शेताचा ओहल आहे हा तिकडं ना. या समोर जिकडं तिकडचा पाणी जमा होऊन ना इकडं पुढं जाते ना. झाडीच्या पुढे आहे ना मोठी एक सारण आहे, सारण लय मोठी आहे. तर ती सारण पण तुम्हाला I think मी आजच्या व्लॉगमध्ये नाही तर पुढच्या व्लॉगमध्ये दाखवीन ना. इकडची समोरची शेता बघाल ना तर हे शेत इथून चालू झाला आहे, तर इथून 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 ते टोकापर्यंत तिथपर्यंत आहे. त्याच्यानंतर ते ताडाचे ते साईडचा एक शेत आहे, त्या पण लय मोठा आहे. पाटी पूर्णपणे लावून झालेली आहे. मित्रांनो, हे आजूबाजूची जी काही शेतं आता बघतायत ते आहेत बहानाकडची शेतं. ह्या जागेला बहान म्हणून असं आम्ही सांगतो, की घरी असल्यावर सांगतो चला बहानावर लावायला. बहानावर का सांगतात तर इकडं समोरच तिकडे एक नदी आहे, वैतरणा नदी म्हणून आहे, आणि नदीच्या साईडलाच ही सगळी शेती आहे. म्हणजे तिकडं तिथपर्यंत पूर्ण शेतीच शेती आहे. आणि इकडे या एरियामध्ये मोठमोठाली शेतं आहेत, त्याच्यामुळे याला आम्ही बहानाची शेती म्हणतो. हं? बेलकडा धरल्यात, वा. ही बेलकडा कोणी कोणी पकडल्यात तर कमेंटमध्ये सांगा. सकाळी आलो, थोडा लेटच आलो आणि आज 12 वाजून गेलेत आता. सो हे शेत एवढा लावला आहे, त्याच्यानंतर हा शेत लावू उद्या सकाळी. त्याच्यानंतर तिथं पुढे एक शेत आहे, म्हणजे अजून 2 शेता लावायची आहेत. सो ती उद्या लावू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बस. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि अजून पुढं नवीन काहीतरी घेऊन येऊ. सध्या आवणी चालू आहे तर थोडंफार आवणीचे व्लॉग पण बघा. Okay, so bye bye. भुरा पाणी लागलाय, भुरा पाणी.